ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, गंगाजी बापू महाराज की जय, संत मोतीराम महाराज की जय, पार्वती पते शिव हर हर महादेव। श्री गणेशाय नमः, श्री रघुनाथाय नमः, श्री लक्ष्मी नमः, श्री सरस्वती नमः, श्री गोपाल कृष्णाय नमः, श्री गंगाजी बापू देवताय नमः। ब्रह्मशक्ती महादारुण वरी पडता रविकिरण सुमित्राचा जाईल प्राण म्हणून तो सवरीने जातसे.
लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मरुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री संतांची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. माऊली महाविष्णू ज्ञानेश्वर भगवान जगद्वंद्य जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबाराय भगवान रामचंद्र प्रभू कपिवर्य हनुमंतराय जनार्दन स्वामी सद्गुरु एकनाथ महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून सर्व श्रोते मंडळी मायबाप यांना विनम्र अभिवादन करून अशा उर्वरित पाचवाद्यातील सेवेला प्रारंभ आहे. त्या ठिकाणी दिवस उगवेल म्हणून मी लवकर जातो अशा प्रकारचं प्रभू रामाचा भक्त असणारे श्रीरामचंद्र प्रभूचे दास मारोतराय राजऋषी भरताला बोलू लागलेले आहे.
जरी प्रीती सुमित्रासे श्रीरामाते पावयसे तरी होऊ नको मजसे औषधी.
एक तर रामाला बघायचं असेल तर त्याला मला लवकर जाऊ दे, या ठिकाणी गोवून टाकू नको, अशा प्रकारचं बोलू लागलेलं आहे.
तुझ माझ शीघ्र प्राण लक्ष्मण सोडिला.
अरे मी जर इथं राहिलो तर लक्ष्मण प्राण सोडल्याशिवाय राहणार नाही या पद्धतीनं.
भास्वत करीन घात.
एवढी गोष्ट भरताला म्हटल्यानंतर भरत मार आमच्या असणाऱ्या भरताला राग आला आणि म्हणू लागले, काय ताकद आहे सूर्य?
वारुणी रामाच्या भरतांतन सांगला म्हणून तात्काळ माझा जाईल प्राण हा क्षण न लागता.
त्या ठिकाणी जर त्या ठिकाणी रामाचा प्राण गेला तर माझा सुद्धा कथा सांगण्याशी गेला प्राण जाईल भरत बोलू.
एका वाच मुदा दोषे मारसे.
बरं.
हे दुखेने सुख नव्हे श्रीरामासे.
हो.
कपी जाणसी ते.
एकाला जर वाचून दुसऱ्याला मारायचं झालं तर त्या ठिकाणी इथं भरत मेला म्हणून तर रामाला सुख मिळणार आहे का? अरे एवढ्याला सुख मिळणार नाही म्हणून मला लवकर जायचंय.
माझा प्राण जाईल येथा, शत्रुघ्न तात्काळ करील घाता.
बरं.
देव माझा त्वरिता प्राणघात कर.
ए, माझा प्राण या ठिकाणी जाईल आणि तिथं त्या ठिकाणी लक्ष्मणाचा प्राण जाईल, दोन्हीकडे हानी होईल. कथा सांगला गेला असं असं कोण भरत बोलू लागलेला आहे.
ऐकुनी कथा लगा समजा रावण वृत्तांत सांगता करशील घात सर्वांच्या.
जगातला राम गेला, सगळं संपलं महाराज. प्रत्येकात राम आहे आणि जगातला गेला म्हणजे जग सगळं मिळलं, आकांत होईल सर्व लोका, नाही का? अशा प्रकारचं भरत बोलू लागलेला आहे.
मग दिलं जर श्रीरामाची सांगा जमीन मारून माता सौंदर्य येते सत्वर.
जाऊन सांग, तुझ्या भावाला मारून आलो असं रामाला जाऊन सांग, भरत बोलू लागलेला आहे.
आय म्हणे भरत हनुमानाचे दर्शन यासी न देता समाधान आपण गमन आपण करून.
महाराज मला वाटलं याला सांगल्याशिवाय आपण जाऊ न गेलो तरी हा प्राण सोडेल, तिकडे भरत मरेल वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी हातीला घातक होतील अशा प्रकारचं.
उलंगिता भरतासी राम शोभेल मानसी. जगी होईना पेशी रजनाशी उलंगिता.
सज्जनाचा उल्लंघन केला की अपयश माथा आल्याशिवाय राहत नाही, म्हणून सज्जनाची किंमत करत जाऊ माणसानं, नाही का?
जरी मंद तेज होते एकी शोभेल रघुपती.
बरं.
हे सुख व्हावे अपकृते भरत जेते सुखा.
उगवला तर यदा कदाचित सूर्य उगवला, अपकीर्ती होईल, औषधी मंद तेजा होतील आणि जगामध्ये अपकीर्ती होईल माझी. काय करावं? भरताचं असणारं म्हणणं ऐकून मारुतराय द्विधा अवस्थेत सापडलेले आहे.
उदया येता गपती त्याशी मारेना नीती रे माझे माझे जान शक्ती बाळपणी ख्याती.
एक वय आहे. एकच वेळ ऐकत हे काय म्हणाले? उदया येता गभस्ती, सूर्य जर उगवला तर त्याला मी मारल्याशिवाय सोडणार नाही, कारण त्याला माहित आहे बाळपणी ख्याती मी केली म्हणले. जन्मताची उपजताची जेणे सूर्यासी धरिले, इंद्रादिका दिले थोर मार, किंवा त्या ठिकाणी उपजताची बाळपणी गिळूप आहे वासरमणी, अशी अवस्था आहे. त्याला माझा हात माहित आहे, उगवला तर मी त्याला ठेवणार नाही. मारुतराय म्हणतात.
आता तरी झालं नरक श्रीराम भजने आवश्यक कराई बापडे कोण भजन उदया देख या वया.
अरे रामाच्या पुढे माझ्या पुढे सूर्याची काय ताकद आहे, काय तीर्थप्रमाणे सूर्य आहे, कसा उगवतो ते पाहतो.
आय विचारून माये जाणे बुजे भरत आशिया उदय तार बेसे अनर्थासी.
एक तर जर कदाचित सूर्य जर उदयाला तर अनर्थ झाल्याशिवाय कारण नाही. एक तर सूर्य जाईल, नसेल सूर्य संपन्न नसेल तर लक्ष्मण जाईल. या दोन गोष्टीमध्ये मारुतरायला.
आय बोले कपीच्या उदरा बोलले भरताच्या अंतर बोलो आता लेकर तर कपी उत्तर
एवढी गोष्ट बोलल्यावर भरत काय म्हणू लागला?
न जाणता राम कार्यासी उदया बावरा बेजर समळ छेदी नमित्यासे प्राणग्रेसे.
त्या ठिकाणी कोण म्हणाले? भरत आहे म्हणाला, जर सूर्य उगवत असेल तर त्याला मी छेदल्याशिवाय राहणार आहे. रामाचं कार्य झाल्याशिवाय सूर्य कसा उगवतो हे भरतही म्हणू लागला आणि मारुतराय म्हणू लागले.
रोज उशीर होईल जरी तरी सब्रवत बाणाग्रे.
हा, हा. बरोबर.
बैसुनिया राम शरी जना माझा
मारुतराय, तुला जर उशीर झाला तर माझ्याकडे विमान आहे, त्या विमानावर तुला बसितो बाणाला आणि मारुतराय पर्वताला बसितो. माझ्या बाणाच्या टोकावर तू बस, तुझ्या हातात 40 कोस रुंदीचा, 20 कोस उंचीचा पर्वत. आणि मारुतराय काय ताकद कोणाची जास्त आता? मारुतरायची जास्त म्हणावं का भरताची जास्त म्हणावं? या दोघांनाही बाणावर पाठवतो म्हणाले. कोण? राजऋषी भरत.
एका जनार्दना शरण मन देईल समाधान.
बरं, बरं, बरं.
असे गोड निरूपण सावधान परिसावे.
गंमत आहे महाराज, हा प्रसाद आहे. सकाळी रात्रीपासून आता एवढ्या तरी वया भेटल्या तेवढे आनंद वाटायला, कारण सगळेजण भाविक भक्त आलेले आहेत, सगळे सेवेमध्ये. नाथ बाबा म्हणतात गोड असणारे भरत कथा आहे राम, त्या ठिकाणी लघु रामायण भरत आणि मारुतराय सांगून एकोणएकाला आनंद व्यक्त करते.
साधू एका जनार्दन कैदा निज गुण न कथन शब्दाचे उपरता होना निज रूपे लीन तो झाला.
लीन झाला, शब्दाला उपरती झाली म्हणून जनार्दन स्वामी माझे गुरुवार्य त्या ठिकाणी लीन झालेले आहे.
सोय निज रूपे लीन झाला तरी ना राय बदला निज कथा गावा वैला राम ठेला.
बक्कळ नाही म्हणाले तरी तोंड गुणानं बसला, करावंच वाटायला मी स्वतःची कथा.
कदाचित चुकवून जाये म्हणून आड उभा राहावे.
बरोबर.
धरदाजी लागला आहे. हा. भरतानो यान मात्र.
बरं, मी बाजूला लिहिता लिहिता जाईल म्हणतो भगवान परमात्मा आड उभा राहून मला त्या ठिकाणी शिकवतो आहे, याप्रमाणे म्हणू लागले.
तरी भरवसा नाही कोठे.
हो, हो.
श्री राम मज गाठे.
वा, वा.
घालून दे राम दे. हा. आदि संकटे सोडिना.
हा, कशी चाल लावली मामानं बघा. असं राजे पाहिजे हो. गोड अशा आहे. टाळून जर गेलो तर या ठिकाणी सगळ्या गोष्टी अनर्थाला कारण होत नाही, कारण प्रभू तो करणार आहे म्हणू लागले.
लागला जेथा जेथ. बाई नचले मता.
बरं, बरं.
शोधूने आंबोदे चेत.
हा?
दिनव्रते मज के.
बुद्धी चित्त माझी वृत्ती शोधून टाकली आणि मी क्षीण झालो. काय करावं ते प्रभूने मला लिहायला लावलं.
सबाय माझ्या करुणे गोळा एका एके पालटून गेला. गोपाय सर्वदा तुटला.
एका
पडल्या गावल्या.
स्वभाव माझा फुटला, मला काही चालला गेला आणि उपाय खुंटला असं गावा महाराज म्हणू लागले.
जे मी मुनी राहे म्हणून माझ्याची सोय होय, निजकृत्य सोय गावे करू काय मी.
त्याची कीर्ती त्यानंच गात, निज कीर्ती सोय गाय. आता मी काय करू असं त्या ठिकाणी नाथ
आई नचले सर्वदा.
हो, हो.
राजे तद्वदा.
वा, वा.
चरणावे साधू संता. विचाराता मज सांग.
म्हणजे काय चालला गेल्यावर मग कुणीकडे जावं शरण? <laughs> शरण आलो साधू संताकडे जा. हेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. हाय का नाही? संतच हित करतात. आणि काय करायला शिकवतात? हित ते करावे देवाचे चिंतन, आहे का नाही? आणि म्हणून त्यांच्याकडे आलो. काय म्हणले मग?
नेने प्रेमाचे बोला,
हा.
प्रेमे उतळा की घोष बोला.
बरं.
नेने तुम्ही बोले, भक्ता केवळ
श्रीराम. प्रेमाचं बोल आहे, उथळ आहे का खोल आहे, वक्ता असणारा तोच आहे आणि श्रोताही तोच आहे. केवळ श्रीराम, त्याची कथा तोच करून घेतो, याप्रमाणे म्हणू लागला.
नेने बरोबर युक्त निरे नावे संस्कृते लेखनी देऊन हाते राम निज कृती.
मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम्. मी मुका आहे, ढोबळा आहे, तो स्वतः लेखणी घेऊन लिहायला होतो.
या लागे ते स्वामीनाथा मज बोल नाही सर्वदा भरदास माझे माता ठेवून
देवा मजा करा, काही करायचे नाही. खरं होय, खोटं होय, चूक होय, बरोबर आहे. माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि तुमचं तुम्ही करून घ्या.
कृपाळू साधू जना उभयासे आली पुन्हा.
हो, हो.
सोय बोलते झाले वचन.
हा?
अमृताहून सुख.
एवढ्या गोष्ट बोलल्यावर साधू संतांना असे झाले सुखकारी, अमृतापेक्षा गोड चांगलं साधू संत बोलतात आणि सुखाने सांगतात. काय म्हणू लागले?
तो का भाग्य दोषी करुणा का असा येसी होतो जेथे न वक्ता एका जनार्दना तेथे तू कोण परिहारा.
हा, म्हणजे तुला काय करायचं? कर्ता करून घेणारा, करून करायला लावणारा तोच आहे. चुकलं काय, चांगलं झालं का, कर्ता एक श्री जनार्दन आहे. आपला का कर्तुम अन्यथा कर्तुम अकर्तुम अशा तिन्ही शक्ती त्याच्याकडे आहेत. तुला बोलायची काय गरज आहे म्हणू लागले.
तुझे निमुखे हे कदा वर्णे श्री रघुनाथा वाचे वचन आणि वक्ता श्री तत्वता.
तुझ्या मुखातून ही कथा त्याला आवडते. वाचे वचन आणि वक्ता भगवंतच आहे. शब्दही तोच आहे, ऐकणाराही तोच आहे आणि वक्ताही तोच आहे.
भोंग भरुनी मसकेसे आवडे स्वामीचिया मानसे.
बोला. हा.
धवनी वाजवे जैसी तैसे. बरोबर. सबंध मसकेसे असे.
मशक नावाचा बाजा पूर्वी राहत होता, त्याच्यामध्ये अगोदर अशा प्रकारचा हवा भरायचं आणि जसं जसं त्याप्रमाणे वाजवणार आहे तो बाजा वाजवतो. आपण काय बोलतो? साळुंकी तो कैशी बोले मंजुळवाणी, शिकविता धनी वेगळाची किंवा आपुलिया बळे नाही बोलावत, सखा भगवंत वाचा त्याची. तो कर्ता करविणारा परमात्मा आहे, त्याच्याशिवाय काय नाही.
ऐसे निज कृपा साधू वचन निवविला एका जनार्दन उल्हास बायना जोगुना लोटांगणे
एवढी कथा ऐकल्यानंतर लोटांगण घातलं श्री भगवान परमात्म्याला. नाथबाबा आद्याची सांगता करतात.
पुढील कथानुसंधान.
हो.
भरत राम कथा श्रवणा.
बोला, बोला.
करुणी कपीचे पूजन.
बाणी बैसू.
बाणी बैसवून बोलविला.
त्यामध्ये भरतानी आधी मारुतरायाची भेट झालेली आहे, पूजा होईल, रामायण सांगतील आणि बाणावर बसून मारुतराय काढून देतील सगळे जण हजर राहा.
भावात रामाने युद्ध कांडे एका कार्तिकाया.
हा.
भरत हनुमान दर्शन नाम अध्याय गुडा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. बोला.